पुढे जाताना प्रिंट घ्या.
ना साडेसात वाजले आणि वहिनीची इथे चपात्या, कारण की स्वरा आणि अक्षू गेल्या त्यामुळं पटापट पटापट आवरायचं चालू आहे. आणि आज ना बेसन केलंय, काल ग्रहण झालं म्हणून बेसन केलंय ना.
हा.
हम्म, चला तर आई म्हणते टमाटे तोडून देते आणि आमची इथं जायची तयारी. वहिनी इकडं बी हा पावसाळा वाटतंय का? आणि ना चला म्हणलं आता सकाळ सकाळी जायचं आहे. तर टमाटे आहेत ना कच्ची, आई म्हणते चटणीला घेऊन जा. तूच तोडतेस काय का? लय टमाटर आलेत बाबा.
टमाटलेला
हा
फवारणार बिगर फवारणार टमाटर.
<laughs> बिना फवारणी. हा सेंद्रिय टमाटे, सेंद्रिय टमाटे.
हे देऊ हे देऊ
तिक तिकडचे घे जरा.
बिगर घेऊ ना.
हा पिकायला बघ, ह्याला वैशाल टमाटर म्हणणार का?
हे वैशाली
लय टमाटर बाबा. किती तीन रोप आहे तिची हेमतेम फक्त.
परवा ते
थांब बाऊला आणते.
निडवळकर साहेबाची बायको बरोबर महिना टमाटर त्याला पण लय आवडलं.
नेलेत का? आहे ना,
चटणीला द्या म्हणलं, सचिन दिला का.
थांबा मी बाऊल आणते. तर बाऊलच आणले नव्हते. महालक्ष्मी बघायला आल्यावर घेऊन गेलेत का?
हम्म
चला टमाटे हार्वेस्टिंग भारी वाटते ना का?
हम्म
असं आमच्या मामाच्या शेतात असायचे.
बस बस काय
बास की बास बास, हे पिकते ना तरी कच्चे काय करू, तुम्हाला उपयोगाला तर येतील पिकून.
बस आणि दोन देऊ आणि दोन देऊ तुला आणि दोन देऊ तुला.
हा तरी पण तर हे पिकतेत बघ दोन तीन, हे पाड पाड आहे दोन तीन दे. कच्च्या टमाटे चटणी इतकी भारी लागते ना, तुम्ही करून खाल्ला असेल की
रोज असतं आमचं चटणी रोज असते.
है ना? बास बास, चला तयार होते आता
हे पण पिकते
है ना. हा पाड पाड आले सेंद्रिय टमाटर का? ऍपल दिसला ते ऍपल.
बिगर औषधाचे ना, बिगर औषधाचे
हा बिगर औषध बघ, पण बघ ना ह्याला काय रोग बी का आहे का बघ हे. चांगले आहे त्या आहे ना, असू दे ठेवण्यापेक्षा.
तुला एवढं काढून दिला ते आले आवडून म्हणले ते पूजा आली ती पोरगी आली ना काकूला आवडते द्या म्हणले.
हा हा जाऊ दे, वापर झालाय महत्वाचा. आणि मी इथूनच मनी प्लांट नेले, कलर पडून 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 हे जास्त झाले, पण फुटायला लागले मनी प्लांट इथलं. आऊची पानं आणलं करा, पण काय ते काल आणले होते. चला
आळूची वडी पण केली देवता.
नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे बघा आठ वाजलेत, आता निघोस तर सव्वा आठ साडेआठ वाजता तिथून, तर पटकन लवकर निघायचं आहे. सकाळी कसं स्वराच्या अक्षराची शाळा होती ना, आणि त्यांचे डबे आंघोळे त्यातच थोडा वेळ गेला. आणि काल मुक्काम पडला आम्हाला, याला पण खूप उशीर झाला. परत तिथून आई म्हणाले की कशाला जाताय आता, ग्रहण आहे हे आणि ते, उशीर झालाय, राहावा रात्र काढा, सकाळ सकाळी जावा. खूप लवकर उठले, सगळं आवरलंय आता. आणि बाहेर वहिनीने चपाती भाजी पण दिली आहे. असे गावात जाताना चपात्या बांधतातच बांधतात, पण चपाती भाजी पण दिली. परीची शाळा बुडू नये म्हणून आता बघू टायमिंगला जातोय का. परीची गाडी जास्त रे पोहोचायला पाहिजे. परीची जर परीच्या गाडीच्या टायमिंग पर्यंत नाही पोहोचलं मग परीची शाळा राहिली.
हम्म.
हा हा म्हाळ पण आहे ना आज.
अशाच माळाच्या राहू द्या मला त्याला.
आज असं त्यांच्या घरी म्हाळ आहे ना, आता म्हाळाची सुरुवात. काल एक नेताना एक म्हाळ होतं, ते म्हाळ मिस केलं. स्वयंपाकाला पण जायचं होतं, जेवायला पण जायचं होतं. राहू ते म्हटलं आता आपलं येणं पण गरजेचं आहे, पेशंटला बघायचं पण गरजेचं आहे. मग आई गेल्या होत्या त्या म्हाळाला, आजच्या म्हाळाला मात्र पोचावं लागतंय. तर तिथे गेल्यानंतर कुठल्या तर कुठल्या कामाला हात लागायला पाहिजे ग. हा आजचं घरचं आहे म्हणते परे, <laughs> घरचं माळ आहे त्यामुळं थोड्या का व्हायला का भांडे कुंडे तर आमच्याकडेच असते, आता कविताकडे माझ्याकडेच असते.
असं घरचं आहे.
पण जेवण वाढायचं म्हणा, एखादे काय तर थोडंसं पोळीचं स्वयंपाक बिवपाक राहायला असेल ते पण करून घ्यायचं. तर चला, झालं का वहिनी?
हा.
वहिनी आमच्या जास्त चहा पाणी, चहा आलाय चहा. आपल्याला नारळ का?
हा.
ठीक आहे, मळ्यात लावा की,
अरे आता लावायला जागाच नाही ते.
शेतात लावा की शेड जवळ तुमच्या.
हम्म.
मळ्यात लावा मळ्यात. आता ते त्या कड्याचं दिलेलं मळ्यातलं ताईनं दिलेलंच नारळ आहे ते व शंभर पासन.
इथं लावाय जागा नाही.
जागा नाही लावायला ना, घरात लावा.
घरात जागा नाही, घरात बोरच्या ह्याच्यात मुळे जाते ते.
शेतात चांगली झाड आहेत.
हा चांगलं.
बाईनं ते दुकानासमोर लावलेले ता कालची नारळ झाडं वापलेले ती म्हण.
हे देवा समोरच येते बघा ते.
कुठलं?
आता लावले का
दुकान पुढचे तुम्हाला म्हणले बघा किती मोठे,
हा हा हा.
देवावरच आहेत सगळे ते.
होय.
आमच्यापेक्षा झाडं मोठे आहेत ते, आम्ही विकत आणलेल्यापेक्षा.
गोड पाणी चांगलं.
हा इथं ठेव का ताई, इथं पिशवी कशी लक्षात राहत नाही.
सारखं शेण ते घालते त्याला रोडवर पडल्यावर काय सांगायचं गोळा.
मग तुझं इतकं मोठं कसं होतंय ग?
गोड पाणी. आणि मग मग आता म्हणले ना रस्त्यावर दुकानसमोर आता रस्ता आहे,
शेण काय त्याचं शेण पडलं काय हे मला घातलं एवढं शेण पडलं
तसं पण हे लागतंय म्हणते ते.
मी घातले. हा
हा हा बरं, मी म्हणते एका साईडला.
आहे नाही, मी काढून टाकलं शेणाचं काय कधी फिरायला गेलं ना येताना शेण घेऊन ते
सानिका म्हणते तुमचं मला पण सवय लागली.
चहाची वय तुम्ही लावलाय तू वहिनी.
सारखं
मी चहा आधी लय पित नव्हती विचारा ताईला, आम्ही दोन टाइमच प्यायचो. अण्णा कवा पिते तवा. हे इकडं आलेगावला प्यायला गेल्यापासून चहाचं प्रमाण वाढलंय. ह्यांना नावं ठेवत ठेवत माझंही वाढलंय प्रमाण.
चारला आहे.
एवढं चांगलं नाही प्यायचं, पण दोन हा पिव
सकाळी, दुपारी.
ते ते म्हणतंय
वाढतंय. पित्त तर कोणाला नाही त्रास.
मला आता होईना पण.
<laughs> भाऊ ब्लॉग बघते बर का, भाऊ ब्लॉग बघते म्हणलं.
होईना.
ऐकतंय सगळं आता हे
हा, पिऊन पिऊन पित्त कमी झालंय म्हणते त्या. नाही चांगली गोष्ट आहे. इथंच वाजले आठ. घड्याळ पण एल I सीचं फ्री मिळाले का?
आणलं तिथे.
होय का?
दुकानला आणलंय.
सगळं एल I C.
हम्म
आणि तिथे एक trophy I love L I C.
हा ट्रॉफी मामाला मिळतात भरपूर.
तेच की. लोकांना कळतं की
श्रद्धाला एक पप्पी देऊन जाऊ दे
उठवायचंच आहे तिला आता.
है ना. किती वाजता शाळा आहे श्रद्धाची?
घेतली का गुलाब घेतली का?
साडेआठला उठवत असते आता म्हणजे.
घातली. साडेआठला. नऊला जाते काय?
हम्म.
होय पाठ.
सव्वा नऊ, सव्वा नऊला, सव्वा नऊ.
नऊ दहाला
हेच काम लय इथं बाई.
साडेनऊ ला भरते. शाळेला पाठवायचं.
आता येऊन तिला घालवायचं तिथं.
ह्याला पाठवायचं तर त्यांचा आणायचं टायमिंग होते वहिनी.
ती असं होतंय.
चला चल परी या का.
श्रद्धा, श्रद्धू,
श्रद्धू, श्रद्धूची पांघरू काढल्या मम्मा ना. चद्दू मी जाऊ आले का बोला बाय. जाऊ मी.
मी जाऊ,
हा आले का जाऊ का? जाऊ. हम्म, तू झोपते ना अजून?
मी जाऊ, मी नको राहू इथं.
हा हम्म, लय झोप येते, लय झोप येते. लावा ग, लावा लावा. मी जाऊ का पिलो? हा तुझ्या बड्डेला येत्या.
मला पी दे, मला पी दे, मला पी दे.
बड्डेला गिफ्ट काय आणू सांग पटकन. बड्डेला गिफ्ट काय आणू सांग पटकन. बड्डेला गिफ्ट मोठा ड्रेस आणायचा आहे. रेनबोचा कलर बर परी लक्षात ठेवा, रेनबोचा कलर. हा बर हा
अजून काय, अजून काय पाहिजे?
रेनबोचा ड्रेस पाहिजे म्हण. हा बर चालतंय, बाय.
लास्ट बाय.
झोप झोपू दे, झोपू दे डोजा.
झोप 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 झोप.
जाऊ का मी? नाही ग. श्रद्धा ताई, श्रद्धाला म्हटलं काय आणू बड्डेला? रेनबोचा ड्रेस आण म्हणते मोठा.
कसला?
रेनबोचा कलरचा मोठा ड्रेस.
वा, संजय मोठे झाले की चांगले झाले की?
रेनबोचा कलरचा मोठा ड्रेस. चल जाऊ दे का?
हा, हा.
मोठी झाली नाही आता, मोठी झाली आता.
आई मला पाया पडायचंय.
हा पडा मम्माच्या. वहिनी तिकडे गेल्या काय खिडकी लावला. चला मम्माच्या पाया पडा.
आणि स्वाती हे सांगायला त्याला वक्ती हो बाई, बक्कळ शाळा शिक.
मग घ्यायचं.
हा हा. आईला उलट वाचते घालू नका.
गुलाबा पडली परीचे. नाही गाडी इथंच आहे ना आता. अजून पंधरा वर्ष झालं अजून तर देते.
तो पण आहे तर द्यायचं ना. तो सरदा माझ्या मोठली, सरदा माझ्या मोठली.
हा विचार विचार विचारताय विचारताय मग सांगते मग विचार.
काय पाहिजे तुला बर्थडेला?
आणि इतकं छान कलरिंग झालं ना आपल्या घराचं.
काय पाहिजे बड्डेला? हा मोठा कसला ड्रेस आहे?
मोठा रेनबो म्हणजे इंद्रधनुषचा कलर.
रामू. हा रामू ड्रेस.
सगळी कलर मिक्स आणि ड्रेसवर आणि ड्रेसवर रंगो.
हा
ड्रेस भर रेनबोच पाहिजे मग तिला.
हा हा आणू आणू.
काय कॉपी घेतली का अण्णांना? चला काय कॉपी का?
लक्षात नाही मला बी सांगायचं.
चला ए स्कूल आहे की श्रद्धाचं नऊ वाजता.
काय शिकणार जाऊन?
जात नाही.
काय शिकणार? काय शिकणार जाऊन स्कूलला?
A B C D.
म्हणते मला मॅडम लय अभ्यास देते, मला गाणं शिकवते म्हणते.
हा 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 गाडी पुसली.
हा हा.
चला.
असं दसऱ्यामध्ये कपडे धुतल्यावर ऊन पाहिजे बघा.
आता ह्या वर्षी येत नाही वाटतं पाऊस.
पाऊस घ्यायला सुट्टीला
आज हे पडा नाही, पण गाडी वल्ली की ते पाऊस वरला.
आहे ना. आमच्या अण्णा म्हणायचे दव बिंदू पडायला लागले की पाऊस गेला बघा अश्विन म्हणायचे. हा दुकानकडे अण्णांची गाठ घ्यायची आणि मग ना तिथून निघायचं. लवकर चालले <laughs> जाऊ दे की. घ्यायला ग परी हो दीदीला पेन पिशवी आहे गाडीत आहे. दुकानात सकाळ सकाळी गिऱ्हाईक असते तर जरा भरपूर. <laughs> अण्णांच्या पाया पडून घेतलं. गिऱ्हाईक चालत भरपूर गर्दी आहे. चला वहिनी निघू दे, लय उशीर झाला. साडेआठच वाजते आता.
काय म्हणते?
काय म्हणते रेनबो कलरचे कपडे आणा रेनबो कलरचे.
काय म्हणते?
ए बाई हिचा बर्थडे दसऱ्याच्या वेळेस येतोय, त्यावेळेस तिला खरंच रेनबोचा ड्रेस घेते.
मामीला पडून ये, मामीला पडून ये.
या इकडे आता या.
तुला कुरकुर पाहिजे का?
सोलापुरातून यायला मला बरोबर नऊ वाजले आणि आईने कपडे वगैरे भिजत घालून सईचा डबा बनवला होता. आणि मी काय केलं, आल्यानंतर धुणं भांडी बाकीचं सगळं काय कामं आवरली, गंगू संगूला खाऊ घालून मग मी इकडं आली दहा वाजले यायला. आणि आई आले त्या, त्यामुळे मला काही टेन्शन नव्हतं स्वयंपाकाला. तुम्हाला सांगते, कविता आणि मी जर सोडले ह्या ज्या ना पाच सासवा बसल्या त्या का चांगलं शेराचं पुरण पण वाटल्या आणि पुरणपोळ्या पण बनवल्या आम्ही येईपर्यंत. तर माझ्या वाटणीला एक अठरा चपाती आणि चार पुरणपोळी आले होते, ते मी आणि कविता दोघींनी बनवून घेतले. आणि कविताची पण सासू पहिलं आली होती, तिलाही तिच्या पूर्ण शाळेला वगैरे पाठवायचं असते ना, तर आपापल्या घरची कामं करून येतो. जर आपल्या घरात कोण ऑप्शन नसेल तर घरचं काम मागं टाकायचं आणि स्वयंपाकाला गाठ घालायची, कारण की बाराच्या आत सगळं म्हाळाचं स्वयंपाक व्हावं लागतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पित्तर जेवायचं असतो ना, तर पितृ जेवू घालायचं असल्यामुळे ना थोडीशी गडबड करावी लागते. प्रत्येक म्हणजे म्हाळ म्हणजे पित्र पित्रांना जेवू घालण्याची पदार्थ बनवायची वेगवेगळी पद्धत असते. तर आमच्याकडे काय जास्तीचं भाज्या नसतात, तर फक्त गव्हाची खीर ऑप्शन आहे, कोण करतं कोण नाही ज्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार. तर गव्हाची खीर असते, कढी असते, परत बेसनाची वडी असते, तर अख्खी ना गवारीची शेंग असते, भेंडी असते, कटाची आमटी, कुरुडी, पापडी, भजी, तर एवढं सगळं असतं. तर इकडं तयारी चालू आहे, कारण की आता आपलं पितृ जेवू घालायचं म्हटलं आणि भावकीतले जे ज्येष्ठ मंडळी असतात, म्हणजे प्रत्येक घरातला एक एक जो पुरुष असतो त्यांना बोलवतो आणि सगळ्यांना ना एकदाच पुरुषांना बसवून घेतलं त्यानंतर मग बायका बसतात आणि सगळेच ना एकमेकांना मदत, ताटं वाढण्यापासून ते भांडी कुंडी घासण्यापर्यंत अक्षरशः ना जितका राडा आहे तितका राडा आम्ही सगळं काढून येतो, काहीच असं मागं कामं ठेवत नाही. तर मजा येते सगळं एकत्र काम केल्यानंतर. हे बघा अशा पद्धतीचं पूर्ण आमचं ताटं वाढायचं चालू आहे. तर ह्यांचं काम हॉलमध्ये जाऊन ताटं वगैरे ठेवायचं चालू आहे. तर ह्यांच्या हाताखाली परी वगैरे ना ताटं नेऊन देत होते. तर हे बघा भरपूर असे आमचे सगळे स सख्खे चुलत वगैरे असे सासरे आहेत. तर छान वाटते माळ आता इथून आता दोन तीन दिवस गॅप, परत षष्टीपासून ते दशमीला आपलं माळ असतो. तर दशमी ते बारसपर्यंत ना आता असं चालू असणार आहे दररोजचा नित्यक्रम. प्रत्येकाच्या घरी स्वयंपाकाला जायचं, ताटं करायचं, खायचं प्यायचं आणि घरी यायचं. घरी आले की थोडं थोडं साफसफाई करायचं. असं आता ना घट बसवस तर म्हणजे आमोशापर्यंत नित्यक्रम आमचा असणार आहे. तुमच्याकडची पण पद्धत अशीच असणार आहे. थोडंसं भाज्या जास्त असणार, कारण की मला मागच्या वर्षी खूप असं कमेंट आलेले की आमची थोडी ना माळ घालण्याची पद्धत वेगळी आहे. तर असा होता बघा आजचा ब्लॉग. कसा वाटला हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सगळे ताई खूप छान कमेंट करतात, खरंच खूप छान वाटतं. त्यांना सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि सईपरला खूप छान आशीर्वाद देतात. Thank you.